रात्रीपासून मंदिरात आहे ना सजावट करत होतो आणि कार्तिकी एकादशीची आहे ना सजावट करता करता अगदी पहाट कशी झाली ते सुद्धा समजलं नाही. आणि राजूदादा मस्त जरा दोन तास झोप काढून आला पुन्हा मंदिरामध्ये आणि श्री विठ्ठल रखुमाईला अभिषेक करून देवाला पाण्याने पुन्हा एकदा आंघोळ घालून स्वच्छ केले. त्यानंतरला आहे ना राजूदादाच्या जोडीला मी होतोच, त्याचबरोबर मांडवकर बाबा होते आणि मंगेशदादासुद्धा होता आणि बाहेरसुद्धा इतर मंडळी बसले होते दोघे तिघेजण. आणि राजूदाने मस्त देवाला कपडे चढवले. आणि तुम्ही जर बघितलात तर रात्रभर मी जे एक रांगोळी काढली होती सुबक, तीसुद्धा आपल्याला पाहायला मिळते. आणि मस्त छानपैकी आपलं जय शिवराय, रामकृष्ण हरी मंडळी. तर मंडळी आज आहे कार्तिकी एकादशी. तर सर्वप्रथम तुम्हाला सर्वांना आपल्या चॅनलच्या माध्यमातून कार्तिकी एकादशीच्या खूप खूप मनापासून हार्दिक शुभेच्छा. आणि मंडळी आपण व्हिडिओच्या स- सुरुवातीलाच बघितलं की आपण श्री विठ्ठल रखुमाईला अभिषेक करून आपण काकड आरती केलेली आहे. काकड आरतीचा मी व्हिडिओ घेतला नाही, आरतीला होतो आणि त्याचा आधीचा व्हिडिओ बघितला तर अगदी सकाळपर्यंत रात्रभर काही झोपलेलो नाही आहे. आणि आता घरी आलो होतो, फ्रेश वगैरे झालो आहे. आता दिंडीचा कार्यक्रम आपल्याला बघायचा आहे, तर चाललो आहे आता मंदिराकडे. तर व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आहे ना आजचा व्हिडिओ शेअर करा, कारण पंढरपूरचे आराध्य दैवत आपले श्री विठ्ठल रखुमाई यांचं दर्शन आपल्याला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून होणार आहे आणि आपल्या Vinodi Vinod Vlogs या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून होणार आहे. आणि आपल्या सातांबा गावामध्ये आहे ना श्री विठ्ठल रखुमाईची सेवा कशा पद्धतीने केली जाते आणि कार्तिक एकादशीचा जो उत्सव आहे, जो कार्यक्रम आहे तो कशा पद्धतीने आम्ही साजरा करतो ते आजच्या व्हिडिओतून आपल्या सर्वांना पाहायला मिळणार आहे. तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर चला आता चाललोय थेट आपण मंदिराजवळ. तर मंडळी बघू शकतो डोक्यामध्ये सफेद टोपी, अगदी वारकरी पेशा करून म्हणजे पोशाख करून सफेद सदरा, सफेद पॅन्टसुद्धा पायजामा घातलेली आहे आणि वारकरी टिळा कपाळावरती लावलाय. आणि आता चाललोय भजनाला सुद्धा सुरुवात झाली, म्हणजे नुकतीच आता आहे ना दिंडी बाहेर पडणार आहे, तर भजनाला सुरुवात झालेली आहे. तर जाऊया, आपल्याला ऐकायला सुद्धा येत असेल भजनाचे स्वर, बघूया. आलोय अगदी मंदिराच्या जवळच. मी आपली शाळा आहे आणि शाळा आहे ना आता प-, विद्यार्थ्यांची पटसंख्या कमी असल्यामुळे तर बंदच आहे. आणि तिकडून आपले मुंबईतून सुद्धा आलेले आहेत, हरिओम आलेले आहेत. बघूया आपलं समोर मंदिर, ही शाळा.
आणि खास आजच्या आपल्या कार्यक्रमासाठी मुंबईवरून श्री सूर्यकांत बट्टावले, माजी उपसरपंच वगैरे आणि काही वर्ष गावाला सुद्धा राहिले होते. आणि खरंच सर्वांना मिळून मिसळून एखादा कार्यक्रम करायचा म्हटलं तर मिळून मिसळून घेतात. तर मंडळी बघू शकतो आपण आलेलो आहोत मंदिराजवळ आणि अगदी भजनाला तर सुरुवात झालेलीच आहे. आणि दिंडीला बरेचसे मुंबईकर मंडळी सुद्धा आलेले आहेत आपल्या दिंडीमध्ये सामील होण्यासाठी, आपण बघू शकतो. तर आता मंदिरातून दिंडी आपली बाहेर निघते आणि आपण मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये जाऊन श्री विठ्ठल रखुमाईचं दर्शन घेऊयात. तर तुम्हाला सर्वांना आपल्या चॅनलच्या माध्यमातून श्री विठ्ठल रखुमाई देवता देवाचं दर्शन होत आहे. आणि आपण बघू शकतो सुंदर प्रकारे आपण डेकोरेशन केलेलं आहे रात्री. आणि त्यानंतर आहे ना हे आपण रांगोळी सुद्धा काढलेली आहे. तर इथे थोडंसं कॉर्नर कोणीतरी कोसळलं आहे, छान प्रकारे रांगोळी काढलेली आहे, बघू शकता तुम्ही.
श्री ज्ञानेश्वरासी नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. पुंडलिक वरदेव श्री ज्ञानदेव
शरद जरा मोबाईल पकड ना, मोबाईल पकड ना.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी जय रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. ए लाईन लावा, ए लाईन लावा. जय जय रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी जय रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
जरा नाचायचा.
हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी.
लाईनी द्या, लाईनी द्या, त्यांच्या लाईनी द्या. हा हा.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
ए
जय जय राम जय जय राम कृष्ण.
ए ए ज्ञानोबा माऊली तुकाराम. ए नाचा या नाचा. ये सिद्धी या.
तू नाचायचा ते.
हाते विना घेऊ खांद्यावरे, विठ्ठलाच्या दर्शनाला जाऊ पंढरी.
आला ते विना घेऊ खांद्यावरे, विठ्ठलाच्या दर्शनाला जाऊ पंढरी.
जाऊ पंढरे, जाऊ पंढरे,
जाऊ पंढरी, जाऊ पंढरी,
जाऊ पंढरे, जाऊ पंढरे,
जाऊ पंढरी, जाऊ पंढरी,
विठ्ठलाच्या दर्शनाला जाऊ पंढरे,
विठ्ठलाच्या दर्शनाला जाऊ पंढरी.
विठ्ठलाच्या दर्शनाला जाऊ पंढरे,
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला
विठ्ठला.
विठ्ठला ते विना घेऊ खांद्यावरी, विठ्ठलाच्या दर्शनाला जाऊ पंढरी.
बस झाला, खाली मागे पळशील दगड बिगड भेटला तर.
तुला तू व्हिडिओची काय भावना?
पंचतत्वाची गोफण क्रोध पाखरे जाण, पंचतत्वाची गोफण क्रोध पाखरे जाण, पंचतत्वाची गोफण पंढरीच्या पांडुरंगा. प्रथम तुला मी वंदितो देवा, आलो तुझिया द्वारी. विठ्ठला तुझे नाम घेता पडती पापे सारी. माझे मन भावले तुला घालू साकडे भगवंता.
तर मंडळी आपण बघतोय अगदी आपली दिंडी आपण संपूर्ण गावावर फिरून पुन्हा आपल्या मंदिराजवळ घेऊन आलेलो आहोत, अगदी बघू शकतो. आणि आज खास म्हणजे पावसाची मेहरबानी म्हणायचं आणि श्री विठ्ठल रखुमाईचा आशीर्वाद, त्यांच्या आशीर्वादामुळेच आजचा हा आपला कार्यक्रम आहे ना दिंडी सोहळा व्यवस्थितपणे पार पडलेला आहे. आज इतके दिवस पाऊस आहे आणि आज मात्र ऊन पडलाय. दिंडीचा कार्यक्रम व्यवस्थित पार पडलाय. आपण आता मंदिराजवळ तर आलेलो आहोत, तर आपण बघू शकतो अतिशय सुंदर प्रकारे आपला कार्यक्रम चालू आहे.
सन्मानासाठी अगदी आपण उपस्थित राहायचं आहे. पुन्हा एकदा सगळ्यांना सूचना असेल, आपण सगळ्यांनी या दिंडी सोहळ्यात सामील होण्यासाठी महिला पुरुष सगळे जेवढे असतील हॉलमधून बाहेर त्यांनी कृपया आतमध्ये यायचं आहे.
विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. गजर हरिनामाचा झेंडा रोविला. गजर हरिनामाचा झेंडा रोविला.
गजर हरिनामाचा झेंडा रोविला.
विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला.
हरिनामाचा झेंडा रोविला.
वालवंटे चंद्रभागेच्या काठी झेंडा
वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडला.
वालवंटे चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला.
वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडला.
या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला.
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 विठूचा गजर हरी नामाचा झेंडा
रोविला. गजर हरी नामाचा झेंडा रोविला.
विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला.
गजर हरी नामाचा झेंडा रोविला.
वालवंटे चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला.
वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडला.
वालवंटे चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला.
वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडला.
या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला.
या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला.
या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला.
या विठूचा.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर तर मंडळी आपण बघू शकतो आपला दिंडीचा कार्यक्रम आहे ना अगदी व्यवस्थितपणे पार पडलेला आहे. आणि आता पुढील कार्यक्रम आपला आहे ना अल्पोपहार आहे. तर बाहेर सुद्धा आपली मंडळी काही बसलेली आहेत.
मंडळी, आता जो आपण अल्पहार बनवलेला आहे त्याचा आस्वाद सर्वांनी घ्यायचा आहे आणि तो झाल्यानंतर भाविक मंडळीला माझी विनंती असेल की अल्पहार झाल्यानंतर आपण ताबडतोब या ठिकाणी आपल्या या पांडुरंगाच्या नामस्मरणासाठी आपण भजनासाठी बसायचं आहे, याची आपण सर्व भाविकांनी नोंद घ्यायची आहे.
तर मंडळी आता आहे ना अल्पोपहार आहे, वारेचा रवा आहे, वाऱ्यांचा रवा शिरा बनवलेला आहे अल्पोपहार एकादशी निमित्त. अगदी आजकाल मिळत नाही वाऱ्याचा रवा आपल्याला नाश्त्यासाठी, परंतु आज आपल्याला खायला मिळणार आहे खूप दिवसानंतर. तर बघूया.
संध्याकाळ.
तर मंडळी आपण सर्वांनी बघितलं आपल्याकडे आहे ना पहाटे काकड आरती वगैरे झाली, त्यानंतरला आहे ना आपल्या दिंडीचा कार्यक्रम झाला. आणि माफ करा मित्रांनो, आपला पुढचा कार्यक्रम आहे ना घेता नाही आला, त्यामागे सुद्धा जे कारण आहे ते तुम्हाला सांगतो, परंतु त्याआधी ऐका. तुम्हाला माहीतच आहे याच्या आधीचा जर आपला कार्तिक एकादशी निमित्त जी आपली सजावट तयारी जी आहे तो व्हिडिओ जो आपल्या चॅनलवर टाकलेला आहे तो तुम्ही जर पाहिला असेल तर नक्की समजलं असेल तुम्हाला की आपण अगदी पहाटेपर्यंत मंदिरामध्ये जागे होतो आणि रात्रभर जागरण केलेलं. त्यामुळे आहे ना नंतर दुपारी एक वाजता बरोबर आहे ना आपला फराळ झाला, बरोबर मंदिरामध्ये नाश्ता झाला, कारण उपवास असतो कार्तिक एकादशी निमित्त. तर आपण आहे ना एक वाजता फराळ करून पुन्हा घरी आलो. घरी आल्यानंतर आहे ना दोनचा बरोबर टायमिंग होता भजनाचा, तर आपण आलो, थोडा वेळ झोपलो, म्हटलो तीन वाजेपर्यंत झोपेन, दोनचा टाईम होता. तर दोन वाजता बरोबर भजनाला सुरुवात झाली आणि ना मी झोपूनच राहिलो. मी चार वाजता उठलो आणि चार वाजता उठलो तेव्हा मम्मीने उठवले. आणि त्या झालं काय होतं की गावामध्ये एक आजी आहे ना मयत झाली, त्यामुळे आहे ना मग आपल्याला संध्याकाळी थोडं आहे ना महाआरतीला वगैरे उशीर झाला, त्यामुळे बाकीचा मी भजनाचा कार्यक्रम का नाही घेतला तो तुम्हाला सांगितलं, कारण मी झोपून राहिलो होतो, त्यामुळे तो कार्यक्रम आपल्याला शूट नाही करता आला. आणि नंतर संध्याकाळी महाआरती थोडी उशिरा झाली आठ साडेआठला. तर अशा पद्धतीने आपला सर्व आहे ना कार्यक्रम झाला. कार्यक्रम व्यवस्थितरित्या पार पडला, परंतु आपल्या ते आहे ना शूट करायला मिळालं नाही. महाआरतीला गेलो होतो संध्याकाळी, परंतु तो व्हिडिओ पण मी नाही घेतला, कारण मग सर्व आहे ना असं डोक्यामध्ये सर्व हे झालं होतं, तर नाही व्हिडिओ घेतला. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आपण दिंडीचा कार्यक्रम बघितला, कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? इंटरेस्टिंग व्हिडिओ होता आहेच, आणि तुम्हाला आहे ना आवडला असेल सर्वांना तर व्हिडिओला एक लाईक सर्वांनी नक्कीच करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आहे ना शेअर करायला विसरू नका, कारण पंढरपूरचं जसं वातावरण असतं तसंच आमच्या सातांबा गावामध्ये सुद्धा श्री विठ्ठल रखुमाईची कशा पद्धतीने सेवा केली जाते ते तुम्ही नक्कीच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिले असाल, सर्वांना आवडले असेल आजची व्हिडिओ. तर चला भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय शिवराय. सर्वांनी काळजी घ्या अगदी.